नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना या योजनेसाठी कोणकोणती कागदपत्रे लागतात व फॉर्म कोठे आणि कसा भरावा या संदर्भातील संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. आपण जर चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. अर्ज हा दोन पद्धतीमध्ये भरता येतो, एक ऑफलाईन पद्धतीमध्ये आणि एक ऑनलाईन पद्धतीमध्ये. तर सध्या आपण जी पद्धत पाहणार आहोत ती ऑफलाईन पद्धत. माझ्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपला ऑन ऑफलाईन फॉर्म दिलेला आहे, तो डाउनलोड करून घ्यायचा आहे. या फॉर्ममध्ये जी माहिती विचारलेली आहे ती बिनचूक माहिती आपण भरायची आहे, ज्यामध्ये आपलं नाव असेल, वडिलांचे किंवा पतीचे नाव असेल, आपली जन्मदिनांक असेल, आधार कार्ड क्रमांक असेल, आपला मोबाईल नंबर असेल आणि त्यानंतर शेवटी आपणास कागदपत्रे अपलोड करायची आहेत. कागदपत्रांमध्ये आपणास सर्वप्रथम आधार कार्ड जोडावयाचे आहे. त्यानंतर आपणास जन्माचा दाखला जोडावयाचा आहे. ज्या लोकांच्याकडे जन्माचा दाखला नाही अशा लोकांनी शाळा सोडल्याचा दाखला अथवा मतदान कार्ड अथवा डोमासाईल सर्टिफिकेट यापैकी एक जोडावयाचे आहे. यानंतर आपणास केशरी किंवा पिवळी शिधापत्रिका जोडावयाची आहे. यानंतर अर्जदाराचे हमीपत्र आपणास जोडावे लागेल आणि आधारशी संलग्न असणारे बँक खाते आपणास जोडावं लागेल आणि अर्जदाराचा फोटो इत्यादी कागदपत्रे आपणास यासोबत जोडावी लागणार आहेत. हा संपूर्ण फॉर्म भरून झाल्यानंतर आपली त्यावरती स्वाक्षरी करून हा फॉर्म अंगणवाडी सेविका यांच्याकडे नेऊन जमा करावयाचा आहे व आपल्याकडे या अर्जाची एक पोच ठेवावी. यासाठी कोणतेही शुल्क देण्याची गरज नाही.